देशमुख विरुद्ध चाकूरकर अतिशय हाय व्होल्टेज अशी लढत. पहिल्यांदा देशमुखांना कोणीतरी आव्हान दिलं आणि हे आव्हान amit deshmukh पेलतायत असं दिसतंय, अनुकूल दिसतंय इथं. अर्चना पाटील चाकूरकर यांनी टफ फाईट दिली. अभूतपूर्व अशी ही लढाई झालेली आहे लातूरमध्ये.
बीडमध्ये काय होणार? बीड मतदारसंघात कोण बाजी मारणार? क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर असा बीड मतदारसंघाचा सामना आहे. काका विरुद्ध पुतण्या. महाराष्ट्रातला आणखी एक मतदारसंघ अनुकूल कोणासाठी तर संदीप क्षीरसागर जे सध्याचे सिटिंग आमदार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, त्यांच्यासाठी बीड मतदारसंघ अनुकूल मानला जातो. आणि योगेश क्षीरसागर हे मात्र काहीसे डेंजर झोनमध्ये असल्याचं चित्र दिसतंय. जालन्यात काय होणार? जालन्यामध्ये खोतकर विरुद्ध कैलास गोरंट्याल असा सामना. अर्जुन खोतकर पुढे जात आहेत की कैलास गोरंट्याल? कुणासाठी प्रतिकूल, कुणासाठी अनुकूल? अनुकूल सध्या आहे कैलास गोरंट्याल काँग्रेसचे आमदार यांच्यासाठी, तर अर्जुन खोतकर काहीसे डेंजर झोनमध्ये दिसतात. विलास.
आता या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी मराठवाड्यातले पत्रकार आपल्या सोबत आहेत. संजय वरकड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्या प्रकारचे हे आकडे दिसत आहेत, साधारण या आकड्यांचं विश्लेषण तुम्ही कसं कराल? तुम्ही दिलेले हे आकडे आहेत.